टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो
हॅलो.
सचिन पवार साहेब,
हा बोलतोय.
जय टायगर
जय टायगर.
साहेब. मला मी हॉटेलमध्ये कामाला आहे,
कुठे?
हॉटेलमध्ये कामाला आहे, वेटरचं काम करतो,
हॉटेलमध्ये. बरं, कुठून बोलतोय तुम्ही?
सोलापूर.
बर.
माझ्या मिसेसला याने बीसीच्या नावाखाली दहा लाख रुपयाला फसवलं होतं.
बीसीच्या नावाखाली दहा लाख रुपयाला फसवलेत.
ऐका ऐका दोन मिनिट ऐका, मी बोलतो क्लिअर ऐका.
हं.
भाऊला पण बोलतोय मी,
हं. बोला बोला, ऐकतोय मी.
ऐका तर दोन मिनिटं. सचिन सचिन भाऊ,
ऐकतोय दादा, बोला मी.
हिने काय केलं तर रात्री येऊन दहा नऊ दहा वाजता येऊन दम द्यायला तर तुमच्या लेकराला मारतो, तुम्हाला मारतो, नाही का. लेडीजचं मॅटर आहे, आपण मध्ये पडू शकत नाहीये. हॅलो,
नाही नाही, घे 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 घे.
लेडीजचं मॅटर झालेलं आहे ऑलरेडी, ऐका.
हां,
मग आपण कसं बोलणार तिथं?
नाव काय म्हणलं तुमचं?
जगदीश नंदगावकर.
जगदीश जगदीश नंद
नंदगावकर आहेत तुमच्या ग्रुपला आहे, चला मी सगळं चला
जगदीश नंदगावकर.
सगळं भाऊच्या ग्रुपलाच आहे मी सोबत,
हां.
भाऊच्या ग्रुपलाच आहे मी सोबत, चला काय टेन्शन नाही आहे. मी काय म्हणालो, हे लेडीजचं मॅटर आहे, मला बोलता नाही झालं आहे
अहो दादा, तुम्हाला मदत लागते का दुसऱ्याला कोणाला मदत लागते?
लेडीज.
तुम्ही असं ग्रुपमध्ये आहे म्हणल्यावर मग काय मी काय बोलतोय तुम्हाला तेवढं तुम्हाला तर मदत लागत आहे, बरोबर?
हो आपलं ग्रुप म्हणतोय मी, आपलं ग्रुपचं सांगतोय मला का.
म्हणजे मला काय कळणार, तुम्ही ग्रुपमध्ये आहे म्हणल्यावर मग मदत कशी लागते तुम्हाला आता?
मग आता तुम्ही बहिणीबरोबर बोला मग.
ठीक आहे, ज्यांना अडचण आहे त्यांना माझा नंबर द्या आणि मला फोन करायला लावा, ठीक आहे?
नाही बोलतो आहे सोबतच बोला की, हे आपलं दमदाटी करायला तर.
द्या त्यांना, द्या. वेट करा.
हे बा,
हो.
अरे बापरे, अण्णा दोन मिनटं,
हॅलो,
हा ना दोन दोन मिनटं देतोय.
द्या.
कसं आपण शेतात राहतो ना, त्यामुळे जरा घरी द्यायला दोन एकच मिनटं.
हो ठीक आहे, द्या द्या.
नाही नाही कॉल तुम्हाला.
हॅलो,
कुठे तुम्ही? हॅलो,
जज जजमेंट सगळं काढणार सगळं. हॅलो
हॅलो.
हॅलो,
हां.
हां बोला ताई, काय अडचण आहे?
ते
हॅलो हॅलो
हॅलो.
हा बोला, आवाज येतोय का?
हां, येते येते.
हा बोला ताई, काय नाव बोला?
इथं लक्ष्मी रेवणसिद्ध नंदगावकर आहे नाव.
बर
मग इथं एक पन्नास हजार रुपये आम्ही व्याजाने काढलं होतं.
बर, नाव काय म्हणलं तुमचं?
लक्ष्मी रेवणसिद्ध नंदगावकर,
प्रॉपर सोलापूरचे का कुठले?
सोलापूरचे.
सोलापूरमध्ये कुठे?
मग त्यांनी आठवड्याला महिन्याचं मल्लिकार्जुन नगर.
सोलापूरमध्ये कुठे? बर, हां बोला विषय.
त्यांनी आठवड्याला व्याज आहे इथं, महिन्याचं व्याज आठवड्याला होतं.
हां बर, पन्नास हजार रुपये व्याजानं काढलो आणि आठवड्याला काय?
आठवड्याला पाच पाच हजार व्याज होतं.
बर, आठवड्याला पाच हजार रुपये व्याज पन्नास हजारचा.
हां हां.
बर
आणि असं आम्ही पैसे भरलं, एक वर्षभर आम्ही पैसे भरलं आहे.
बर बर.
मग त्यांनी त्यांनी व्याज थकल्यावर एक लाख रुपये त्याचं मुद्दल झालं.
हम्म
परत अडचण आल्यावर दहा पंधरा पाच घेऊन घेऊन एक लाख रुपये झालं.
हम्म
झाल्यावर आठवड्याला दहा दहा हजार रुपये आम्ही व्याज भरलो.
बर.
आता थकलेत थोडं व्याज आमच्या हातून.
हां
मग एक तीन आहे, चौथा आठवडा आहे, आम्ही व्याज दिलं नाही.
बर.
घरात त्यांनी आणून ठेवलेले पैसे सगळं सगळं त्यांना भरलो, आहे तेवढं ठेवून सोनं वगैरे सगळं भरलो.
बर.
आता ते मध्यस्थी माणूस इथं समोर राहते, तर त्यां त्यांनी मध्यस्थी होते म्हणून त्यांनी काय केले, दोन दोन दिवसाला व्याज लावले.
मी खाल्लं नाही
हम्म
दोन दोन दिवसाला वीस हजारला चार हजार रुपये भरला.
हम्म बर.
मग असं तिच्या हातात आम्ही दीड लाख रुपये दोन दोन दिवसाचे दिलं, पैसे मुद्दल सगळं आम्ही देऊन चुकता केला. हॅलो.
हां बोला ताई, ऐकतोय ऐकतोय बोला तुम्ही.
हा, दोन दोन दिवसाला चार हजार रुपये करून असं दीड लाख रुपये आम्ही व्याज मुद्दल सगळं दिला त्यांना. पण त्यांनी म्हणते तर ते समोरच्याला पैसे दिलं नाही म्हणते, तर पैसे ह्यांनीच खाल्ले म्हणून सांगते.
बर
तर
बर.
मग आता ते समोरचे येऊन असं काल बोलून गेले की असं तुम्ही कंप्लेंट केल्यावर उद्या काय तर लेकरा बाळांना जीवाला धोका आहे, तुम्हाला धोका आहे, उगाच दातात कशाला बसतं.
समोर दम द्यायला मी लेकराला मारतो मारतो
पैसे आपले फिटलेत सगळं, पैशाचं काय नाही, पण त्यांनी म्हणतात पैसेच दिले नाही अजून द्याच.
दम दमदाटी करत.
हॅलो.
हां,
आता काय म्हणतात ताई ते समोरचे ते?
आता ते समोरचे कोण आले नाही आपल्याकडे अजूनपर्यंत. मग त्यांनी एक काल आलते, मग त्यांनी काय म्हणले, असं असं तुमच्या जीवाला धोका होतोय, उगाच कुणाच्या दातात बसू नका, उद्या लेकरांना कोण मारलं गेलं, गाडीने उडवलं तर काय करता.
हां हां बोल की. बर.
त्याचा फोन म्हणलो.
आता सगळं धमकी द्यायलेत.
इथं वर आहे. नाव काय त्या समोरच्या व्यक्तीचं?
समोरच्या व्यक्तीचं मालन मालन हे शोभा कदम.
उत्तर द्या की. हा येतो. काय काय?
शोभा कदम.
शोभा कदम.
हम्म.
लेडीज आहे का समोरचे पण?
हां, लेडीजच आहे. त्यांनी सावकारकी करते तर त्यांनी म्हणते तर दोन दिवसाचं व्याज जर मी खाल्लं असेल ना तर मी एक हे एक रुपये पण घेत नाही म्हणते तर. पण ह्यांनी म्हणते तर त्यांनी एकदा घेतलं म्हणते तर एकदा नाही म्हणते ते मध्यस्थी माणसं.
नाही, तुम्ही पैसे घेणार, व्याज देणार तुम्ही. मग पैसे दिलेत, व्याज दिलेत का नाही तुम्ही त्यांना, मला सांगा.
व्याज दिलंय, मुद्दल दिलंय, त्यांचं काय द्यायचं नाही. पण त्यांनी म्हणते तर मला त्यांनी आणूनच दिली नाही मध्यस्थी माणसं, मी खाल्ले म्हणते हिने डायरेक्ट.
पैसे कधी पैसे कधी घेतला हो तुम्ही?
मध्यस्थी. एक वर्ष वर्ष झालं, वर्ष जवळ.
वर्ष झालं. पन्नास हजारला तुम्ही आठवड्याला पाच हजार रुपये व्याज देताय, म्हणजे काम काय करताय तुम्ही? खूप मोठे माणसं दिसताय तुम्ही.
त्यांनी काय करते तर माहीत नाही, पण त्यांनी सावकारकी करते शोभा कदम त्यांनी.
हा.
आणि यांनी कारखान्याला वगैरे जाते ते मध्यस्थी मालन शेख वगैरे.
अहो त्यांनी कुठे पण जाऊ द्या हो. आता तुम्हाला पैसे लागते म्हणून तुम्ही समोरच्या माणसाला माणसाकडून पैसे घेतलात, बरोबर? आता त्यांनी काही वीस रुपये दहा पाच पन्नास रुपये टक्के पण देत असेल, पण तुम्ही घ्यायला चुकलं पाहिजे ना.
हां
अगोदर पैसे चुकलेत ना तुम्ही. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे एवढे पा पन्नास हजार रक्कम म्हणजे तुम्ही आठवड्याला पाच हजार रुपये व्याज तुम्ही म्हणजे
हां. पण आपण पैसे दिले की त्यांना व्याज मुद्दल सगळं दिलंय.
बर.
तरी दम दिले लेकराला
व्याज मुद्दल सगळं दिलं. मुद्दल कधी दिला तुम्ही त्यांना?
व्याज मुद्दल असं दोन दोन दिवसाला दोन दोन दिवसाला व्याज मुद्दल व्याज मुद्दल करून त्यांना दिलंय आपण वायदेप्रमाणे.
नाही नाही ताई, तुम्ही काय म्हणताय आता? काय बोललोय की मला व्याज दिलोय फक्त, आणि मुद्दल कधी दिलंय ते सांगितलंच नाही मला. मुद्दल कधी दिलंय?
मुद्दल आहे असं वीस हजारला चार हजार व्याज होतं समजा. मग असं वीस हजार चार हजार चोवीस चोवीस हजार आम्ही मुद्दल असं देऊन टाकलं आहे मध्यस्थी माणसाच्या हातात.
मध्यस्थी माणूस कोण आहे?
मालन शेख.
मालम शेख.
हां.
मालम शेख कुठला आहे तो?
हे लेडीज आहे तिने पण.
ते पण लेडीज आहे?
हां.
बर
आता अजूनपर्यंत तर कोण आलं नाही आपल्या घरी.
बर.
त्यांनी असं येऊन तेवढं बोलून गेले, त्याच्यावर कोणच आलं नाही आपल्या घरीच आलं नाही कोण पण.
मग आता तुम्ही हे कुणाच्या सांगण्यावरून सांगताय तुम्ही?
आ
मग आता हे कुणाच्या सांगण्यावरून सांगताय म्हणलो तुम्ही?
नाही, ह्यांनी फोन लावून दिले ना, मग सांग म्हणले प्रॉब्लेम काय असेल ते, असं येऊन धमकी द्यायलेत म्हणून मग सांगायले.
आता तुम्ही तर म्हणताय आतापर्यंत घरी कोणी आलं नाही, आणि तुम्ही पण म्हणताय धमकी पण द्यायले. हा,
त्यांनी परवा आलते घरी, त्याच्यावर त्यांनी घरी कोण आले नाही, दोन दिवस झालं.
ताई कसं असते माहिती आहे का, आपल्याला पैशाची गरज असताना आपण घेतोय समोरच्या व्यक्ती व्यक्तीकडून, बरोबर?
हां.
पण काय असते पहिले अगोदर आपण पण विचार करून पूर्ण काय ते विषय समोरचा विषय पूर्ण मिटून टाकायचं असते.
हां, बरोबर आहे की.
हम्म. जेणेकरून पुढे चलून तुम्हाला तुम्हाला कुठे काय अडचण होऊ नये. आता तुम्ही म्हणताय व्याज पण दिलंय आणि मुद्दल पण दिलंय, आता मग ते आणखीन मागं लागलेत म्हणल्यावर असं कसं?
हां. आता त्यांनी एक रुपये पण देऊ नको आम्हाला, काय करू नको, पण असं पण म्हणतात आणि असं म्हणतात की पैसे देऊ नको तू आम्हाला एक रुपये पण, पण उद्या आज नाही दहा वर्षांनी का नाही तुमच्या लेकरांना तुम्हाला कोण दातात धरून मारले तर काय करता म्हणतात त्यांनी.
कोण म्हणते तसं?
ते शोभा कदम त्यांनी.
शोभा कदम. मग त्यांचं आणि तुमचं बोलणं झालंय का? फोनवर बोलणं झालंय का असं तुम्हाला समोर समोर बोलणं झालंय?
समोरासमोर झालं.
काय म्हणते त्यांनी?
तू पैसे एक रुपये पण कुणाला देऊ नको, तुला कोण मागणार पण नाही, पण आज नाही दहा वर्षांनी का होईना तुमच्या लेकरांना तुम्हाला मारले मारते दातात धरून लोक म्हणते त्यांनी.
कोण कोण मारतात? कुठले लोक मारतात म्हणतात?
जे आता मध्यस्थी लोक पैसे मागालेत त्यांनी. शोभा कदम.
मध्यस्थी पैसे कोण पैसे कोणाचे? शोभा कदमचे. मग ते मोलाना कोण लेडीज आहे त्याचा काही विषय मध्यस्थी, मग तुम्ही सांगायचं ना त्यावेळेस मध्यस्थी माणसाला पैसे देताना ते शोभा कदमला सांगून टाकायचं ना.
अजून मध्यस्थी माणसाचं
काय काय?
अजून मध्यस्थी माझं मध्यस्थी माणसाचं आणि माझं बोलणं झालं नाही अजून.
बरं ठीक आहे. मग जे पैसेवाल्या माणसासोबत तुमचं बोलणं झालं तर विषय संपला ना?
हां, ठीक आहे.
हां, मग तुम्हाला वाटत असेल तर ते समोरच्या व्यक्तीला फोन करून बोलू का? आहे का नंबर तुमच्याकडे शोभा कदमला?
त्यांचा नंबर नाही, मी त्यांना बोलू का पहिला विचारू का, असं बोलू काय तर?
ठीक आहे, जशी तुमची इच्छा आहे, मला फोन करा, त्यांना बोलून अगोदर विचार करा, तुम्ही फोन करा मला.
हां.
काय मदत लागत असेलच तर तुम्हाला फोन करा, उगा अशा फालतू गोष्टीसाठी टाइम वेस्ट करण्यासाठी फोन करू नका. हां, मदत लागत असेल तरच फोन करा.
हां, ठीक. हां हां, ठीक.